शेतकऱ्यांसाठी अतिशय आनंदाची बातमी आली आहे. अतिवृष्टीग्रस्त शेतकऱ्यांच्या खात्यावर नुकसान भरपाई जमा करण्यात येत आहे. विभागातील नऊ लाख शेतकऱ्यांना सहाशे त्रेसष्ट कोटी रुपये मंजूर करण्यात आले आहे. जिल्ह्यातील याद्या देखील आल्या आहे. संपूर्ण माहिती आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा. यावर्षीच्या हंगामामध्ये अतिवृष्टीमुळे राज्यातील शेतकऱ्यांच्या शेती पिकांचे अतोनात नुकसान झाले. शेतकऱ्यांचे कापूस, तूर, मका, मूग, सोयाबीन, उडीद अशा शेतमालांचे आर्थिक नुकसान झाले. अशा शेतकऱ्यांना शासनामार्फत निधी वितरित करण्यास शासनाची मान्यता देण्यात येत आहे. आता बघूया ते पात्र जिल्हे कोणते आहे ते. पात्र जिल्हे आहे परभणी, हिंगोली, नांदेड, बीड, लातूर, धाराशिव या जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यात पैसे जमा करण्यात येत आहे व तसेच बाकीच्या जिल्ह्यामध्ये सुद्धा पैसे जमा करण्यात येत आहे. ही एक शेतकऱ्यांसाठी अतिशय आनंदाची अशी बातमी होती. अशाच प्रकारच्या ताज्या अपडेट माहिती पाहण्यासाठी आपल्या चॅनलला आता सबस्क्राईब करा. धन्यवाद.